रथसप्तमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण सण आहे, जो माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील Saptami तिथीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि त्यांना अर्घ्य अर्पण केले जाते. रथसप्तमी हा सूर्योपासनेचा विशेष दिवस आहे आणि तो सूर्य जयंती म्हणूनही साजरा केला जातो. हिंदू धर्मात सूर्यदेवाला सजीवांचा जीवनदाता मानले जाते आणि रथ सप्तमीच्या दिवशी त्यांच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. रथसप्तमी दोन हजार पंचवीस तारीख आणि शुभ मुहूर्त. तारीख मंगळवार चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. Saptami तिथी प्रारंभ चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून सदतीस मिनिटे वाजता. Saptami तिथी समाप्ती पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजून तीस मिनिटे वाजता. स्नान मुहूर्त चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून तेवीस मिनिटे ते सात वाजून आठ मिनिटे पर्यंत. रथसप्तमीचे महत्त्व. रथसप्तमीला सूर्यदेवाच्या जन्मदिवसाच्या रूपात साजरे केले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य, समृद्धी आणि पापांपासून मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. शेतकऱ्यांसाठी हा दिवस फसल कापणीच्या सुरुवातीचे सूचक मानला जातो. रथसप्तमी खास का आहे? एक. सूर्यदेवाची जयंती. पुराणानुसार या दिवशी भगवान सूर्याच्या तेजाने पृथ्वीवर जीवन निर्माण झाले. SuryaDev हा नवग्रहांमध्ये प्रमुख ग्रह मानला जातो आणि त्यांची कृपा आरोग्य व समृद्धी देणारी मानली जाते. दोन. ऋतू परिवर्तन आणि शेतीशी संबंध. रथ सप्तमीच्या दिवशी शिशिर ऋतू संपून वसंत ऋतू सुरू होतो. शेतकऱ्यांसाठी हा दिवस नवीन पेरणी आणि पीक वाढीचा प्रारंभ दर्शवतो. तीन. आरोग्य व आयुर्वेदिक महत्त्व. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी सूर्योदयकाळी स्नान केल्याने शरीरातील आजार दूर होतात. आयुर्वेदानुसार सूर्योपासनेने शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. चार. सात घोड्यांचा रथ आणि जीवनचक्र. SuryaDev सात घोड्यांच्या रथावर आरूढ होऊन संपूर्ण ब्रह्मांडात प्रकाश पसरवतात अशी श्रद्धा आहे. हे सात घोडे आठ प्रहरांचे आणि जीवनाच्या सात अवस्थांचे प्रतीक आहे. पाच. पापक्षय आणि पुण्यप्राप्ती. रथ सप्तमीला केलेले स्नान, दान आणि जप पापक्षय करणारे असते. या दिवशी तिळाचा वापर, सूर्योपासना आणि विशेषतः अर्घ्यदान केल्याने पुण्यफळ मिळते. पूजा विधी. एक. स्नान. पहाटे लवकर उठून पवित्र नदीत किंवा गंगाजल मिसळलेल्या पाण्यात स्नान करा. दोन. अर्घ्यदान. स्नानानंतर सूर्यदेवाला तांब्याच्या लोट्यातून जल अर्पण करा. ओम सूर्याय नमः.
मंत्राचा जप करा. तीन. पूजा. सूर्यदेवाची पूजा करून त्यांना लाल फुले, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करा. चार. दान. या दिवशी तांबे, गहू, लाल वस्त्र आणि तिळाचे दान करणे शुभ मानले जाते. रथ सप्तमीच्या दिवशी उपवास ठेवून सूर्यदेवाची उपासना केल्याने दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य प्राप्त होते असे मानले जाते. रथसप्तमी हा सकारात्मक ऊर्जा मिळवण्याचा दिवस आहे आणि त्याद्वारे जीवनात यश, आरोग्य व आनंद प्राप्त होतो असे मानले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मतांबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.